सुंदर असा पावना लेकचा प्रवास झाला, खूप मजा आली. आम्ही काय काल रात्री नाही आलेलो, पण आता आम्ही सकाळी आलो, पण खूप मजा आली. आणि हा परिसर एवढा सुंदर आहे की इच्छाच होत नाही इकडनं जायची, एवढं सुंदर परिसर आहे. छान असे तंबू बिंबू आहेत त्या बाजूला, तिकडे तंबू आहेत सगळे, आणि इथे पार्किंग आहे त्यांची सुंदर अशी. आणि त्या समोर मस्तपैकी असं डोंगर आहे बघा, छान वाटते डोंगर बघायला. ओहो सुंदर. मी तर पहिल्यांदाच आलो इकडे. म्हटलं जाऊया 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 न जाऊया असं चाललेलं माझं, कारण तब्येत पण बरोबर नव्हती, सर्दी खोकला होता. म्हटलं सकाळी सगळ्यांनी ठरवलं की चला जाऊया, तर मग आम्ही आलो, पण मजा आली यायला. पण पिकअप पण जबरदस्त होता, 100-100च्या स्पीडने आम्ही पळवली गाडी आणि 4 तासात आम्ही 3 तासातच आलो इकडे. मजा आली. आता आम्ही निघायच्या तयारीत आहोत. चला पुन्हा एकदा पावना लेकचा परिसर बघून घेऊया, छान असा. काय सुंदर लोकेशन आहे. आहा.
सकाळी 15 डिग्रीला गेलो होतो टेम्परेचर.
हा, आमचा ग्रुप चाललाय पुढे. आमचे मोरे सर धावतात इकडनं. ही बोर्ड बघा, येस पावना लेक, भारी. हे आता जास्त वजन टाकायला गेले ते आता परत येत आहेत, कारण सगळे आहेत वजनदार माणसं. <laughs> ते हळूहळू खाली जायला लागलं, पाणी वर यायला लागलं.
हो, ते पाणी पाण्याखाली जायला लागलं ते वजनामुळं.
पावना लेकला असे हे कॅम्प आहेत, सुंदर असे लांब लचक. आमचा ग्रुप इथे थांबलेला. आणि आमचा पावना लेक तर संपलेला आहे आणि आता आम्ही निघतोय. आणि खूपच वारा आणि धूळ खूप उडते. पुढे वर जाऊया. डेंजरस रोड आहे, डेंजरस.
जाऊ पुढे, ऑफ रोडिंग चालवली आहे. हो हो, सावकाश सावकाश, जाऊ दे पुढे पुढे जाऊ दे. खूप मातीचा रोड असल्यामुळे आणि दगडीवर असल्यामुळे गाड्या चढवताना फार त्रास होतोय. लाईट चालू आहे, गाडी जाऊ दे पुढे, कार होतो. मोरे सर, मोरे सर, पाठीमागे कार आहे, पुढे पुढे घे. बस बस. आमचे बरेच रायडर आहेत, ते आता वर येत आहेत. हा आहे पूर्ण पावना लेकचा परिसर, खूप छान आहे. डोंगराळ आणि नदी, खूप छान वाटतंय. रायडर किती छान वाटत आहेत लाईनीत, सगळे उभे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि बरेचसे अजून मागे आहेत, यायचे आहेत. आणि आता आम्ही इकडे पावना लेकून निघालो लाईनीत. नितीन पाचशे पुढे आहेत, व्हिडिओ आहे मागे, तुला भाऊ आहेत, मी आहे पुढे आहेत, त्या लोकांचं नाव माहिती नाही मला, पण आहेत माझ्या मागे राहुल आहे. वाटतो डॅमचा. हो हो विश्वनाथ भाऊ स्लो केला एकदम. काय डॅमचा व्ह्यू वाटतोय बघा, भारी, एक नंबर, जबरदस्त. समोर बघा काय भारी, एक नंबर. आलो नसतं तर हे सगळं मिस केलं असतं मी. फार बरं वाटतंय बघायला. खूप सुंदर, खूप सुंदर. काय व्हिडिओ आलाय भारी, एक नंबर.
हा, हेच तर यायला पाहिजे बाहेर. बाहेर यायचंय नाही तर कशाला यायचंय बाहेर? हा, अरे घरी बसून काय बघायला मिळत नाही, बघायच्यासाठी बाहेर यावंच लागतं. तर लोकं गाड्या धुतात नाही. आणि समोर आहे डॅम. तो जो समोर दिसतोय ना तो डॅम आहे, डॅम एक नंबर डॅम आहे.
पेट्रोल कुठे भेटेल? पेट्रोल पेट्रोल बोललो.
पेट्रोल पुढे मिळेल ना? आहे ना का नाही आहे?
हा.
अरे भरायचं होतं ना, मागे होतं मस्तपैकी भरायला. एवढे रायडर आहेत बघा, जबरदस्त रायडर आहेत. सांभाळून चालवा, सांभाळून. हो. सगळे हाच रस्ता आहे, सगळे. फुल टर्न, फुल टर्न. जरा. मस्त एक नंबर.
गोल गोल फिरे आणि डोंगर चढे. तुझं मिस केलं असतं यार मी. माझ्या व्हिडिओमध्ये मी मिस केलं. हा टर्न जबरदस्त. हो, काय करू यार, बंद करायला वाटत नाही आणि बोलावं पण वाटत नाही. एवढं तोंड बंदच झालं माझं. एवढं छान मस्त वळवळ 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 भारी टर्न करायला लागतो. एक नंबर.
म्हणजे आपण आता खिंडीचं चाललो आहोत. वा वा, ते दोन्ही बाजूला मस्त खिंड आहे, भारी एक नंबर जबरदस्त. इथेच आमची रूम इथे.
सांगायचो ना असं.
धावत धावत गेलेला ते.
Once more. हा.
आणि हा खिंडीचा रस्ता समोर दिसतोय तो, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मुकुट दिसतंय.
अहो नाही, कशाला उगाच लागेल.
आपण इथे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा मुखवटा दिसतोय इथे. तुम्हाला जवळून दाखवतो, कारण लांबून तुम्हाला समजणार नाही. हे बघा, दिसला दिसला तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा मुखवटा, जो खिंडीमध्ये आहे. आणि खिंड आहे.